गोकुळ दूध, पेढे, श्रीखंड आणि बासुंदी सोबत गणपती बाप्पा मोरया.
गगनबावडा तालुक्यातील शेनवडे गुरववाडी येथे छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळानं गणेशाची प्रतिष्ठापना केली होती. या मंडळाने यावर्षी अत्यंत साध्या पद्धतीने साजरा केला. तर आज या मंडळानं गणेश विसर्जनाची मिरवणूक काढून गगनबावडा तालुक्यात एक नवीन आदर्श घालून दिला. यावेळी या मंडळानं डॉल्बीला फाटा देत गणेशाच्या समोर पायी दिंडीची मिरवणूक काढण्यात आली. यामध्ये टाळ मृदुंगाचा गजर करीत वारकरी संप्रदाय दाखवण्यात आला. यामुळे परिसरातील आबालवृद्धांची मने जिंकली आणि तालुक्यातील अनेक नागरिकांनी या दिंडीत सहभाग घेतला. या दिंडीची सुरुवात शेनवडे गुरवाडी येथून सुरू होऊन याची सांगता अंदूर धरणाजवळ गणेश मूर्तीचे विसर्जन करण्यात आली.
आज या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ शेनवडे यांच्या वतीनं गणपती मिरवणूक विसर्जनचं मिरवणूक या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी डॉल्बीला फाटा देत या ठिकाणी प्रथमतः या मंडळाच्या महिला पारंपरिक पद्धतीनं जुम्माफुगडी खेळताना या ठिकाणी दिसत आहेत. त्याच्यानंतर पाचवी ते दहावीपर्यंतच्या मुली लेझिम खेळताना या ठिकाणी दिसत आहेत. त्यानंतर वारकरी संप्रदायातील सर्व वारकरी मंडळी आणि या ठिकाणचे ग्रामस्थ पांढरे शुभ्र वस्त्र घालून या ठिकाणी टाळ मृदंगाच्या गजरात विठ्ठल नामाचा आणि गणपती बाप्पा मोरया असा गजर करत आहेत.
Live मराठीसाठी गगनबावड्याहून संभाजी सुतार.